तर ताईंनो आणि माझ्या भावांनो, तर आज मी बनवत आहे मस्तपैकी टेंडव्याची भाजी. तर त्यासाठी मी टेंडवे तोडण्यासाठी आली आहे घरामागं. तर माझ्या घरामागं टेंडव्याचा वेल लावलेला आहे, तुम्हाला मी आता दाखवते. हे बघा, तर हे बघा खूप सारी टेंडवे लागलेली आहे, खूप लागलेली आहे इथं. इकडून इकडून असं लपलेलं आहे झाडाच्या आड. हा, तर याला मी सगळ्या टेंडव्यांना असं तोडून घेते आता आणि मस्त याची भाजी बनवते. हे बघा, तर इथं जाडी होती, त्या जाडीवर वेल लावलेला आहे टेंडव्याचा आणि त्याला भरपूर असे टेंडवे लागलेले आहे. तर सगळे आता मी तोडून घेते आणि मस्तपैकी त्याला भाजी बनवते आणि तुम्हाला दाखवते टेंडव्याच्या भाजीची recipe. तर आता मी हे टेंडवे तोडून घेते. बघा, भरपूर अशी टेंडवे आहे. चला, तर कुणाला टेंडव्याची भाजी आवडते मला नक्की सांग, कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, तर ही वरणासोबत वावरातल्या डब्यावर द्यायला खूप मस्त आहे आणि तसेच मुलांच्या डब्यावर द्यायला पण खूप मस्त आहे भाजी आणि पौष्टिक पण आहे शरीरासाठी. तर त्यासाठी मी घरामागंच वेल लावून ठेवला. आम्ही हप्त्यातून एखाद्या वेळेस करत असतो टेंडव्याची भाजी, खायला मस्त लागते. तर आज मी टेंडव्याची सुकी भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे बघा, तर खूप सारे मी टेंडवे तोडून घेतले. कुणाला हवे असतील तरी आणि तोडून द्या. हे. तर मी आठ दिवस झाले मी रेसिपीची व्हिडिओ टाकला नाही, कारण मी महालक्ष्मी माझ्या इथं बसल्या आणि माझ्या इथं महालक्ष्मी कशा बसल्या त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मी तीन व्हिडिओ टाकलेले आहे, महालक्ष्म्या बसण्याचा आणि जेवणाचा आणि त्यांच्या विसर्जनाचा, सगळी माहिती कसं कसं केलं सर्व टाकलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. तर आता महालक्ष्म्या पण उ- गेल्या त्यांच्या गावाला आणि आज गणपती पण जात आहेत आणि मला आज गमत नव्हतं, त्यामुळे चला आज टेंडव्याच्या भाजीची recipe यांना दाखवून देऊया. तर मी आज टेंडव्याची भाजी करत आहे. तर महालक्ष्मी गणपती असं सुनं सुनं वातावरण झालं आहे पूर्ण. तर मी आज तुम्हाला टेंडव्याची भाजीची recipe दाखवणार आहे. मलाही गमत नाही आहे, त्यामुळे चला म्हटलं आज मस्तपैकी टेंडव्याची भाजी बनवूया आणि तुम्हाला पण दाखवूया आणि काहीतरी मनोरंजन पण होईल.
तर हे बघा, मी खूप सारे टेंडोळे असे तोडून घेतले. तर आता घरी जाऊन ह्याला मस्त स्वच्छ धुवून याची भाजी बनवणार. चला तर मग. तर हे बघा, माझा वाडा आहे. हे तुरीचे झाडं वगैरे लावलेले आहे मी. हे बरबडीचा शेंगाचा वेल, इथं खूप छान काकडीचा पण वेल आहे. हा काकडीचा वेल आहे लावलेला आहे. बघा, याला लहानशी काकडी लागलेली आहे. हे बघा, हाय हे फुलाच्या झाडावरती गेलेलं आहे. इथं फुलं पण आहे. त्या फुलाच्या झाडावर हा वेल गेलेला आहे काकडीचा. हे बघा, किती सुंदर अशी फुलं उघडलेली आहे. चला तर आता टेंडोळ्याच्या भाजीला सुरुवात करूया. तर आता मी हे स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि हे तीन कांदे घेतले आहे, पण याच्यातले मी दोनच चिरणार आहे. तर याला मस्त आता मी हे चिरून घेते. तेच टेंडूळ घ्यायचं आणि ह्या मागची आणि पुढची साईड कापून घ्यायची. शेंडा आणि बुडक्याचं कापून घ्यायचं आणि याला आता मी मस्त चिरून घेते. तर तुम्ही उभे किंवा आडवे दोन्ही कसे चिरू शकता, तर मी उभे चिरून घेत आहे. असे चिरू शकता तुम्ही. हे बघा, पण मी उभे चिरून घेत आहे. तर याची भाजी खासाठी मस्त लागते. तेंडुळ्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य मी घेतलं आहे कापून. कांदे घेतले दोन कापून, एक टोमॅटो आणि टेंडोळे घेतले आहे कापून. हे बघा, मस्तपैकी तर आता भाजी बनवूया आपण. तर हे बघा, आता मी चूल पेटून घेतलं आहे टेंडोळ्याची भाजी करण्यासाठी आणि साहित्य सुद्धा काढून घेतलं. तर हे बघा, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी कस्तुरी मेथी आणि अर्धा टोमॅटो, दोन कांदे आणि हे टेंडोळे कापून घेतले. याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकावं लागणार, ते आणते मी. तर आपली चूल पेटलेली आहे. तर याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते कढाईमध्ये. तर मी दोन मापलं तेल टाकून घेतलंय, थोडंसं टाकते आणखी.
तर तुम्हाला चुलीवरच्या नवनवीन रेसिपी बघायच्या असेल तर Chulivarchi chav या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच गावरानी रेसिपी बघण्यासाठी घंटीला ऑलवर क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. तर आपलं तेल तापलेलं आहे, तर थोडासा जिरा आणि हे दोन लसणाच्या पाकळ्या मी खोडून घेतल्या, हे याच्यात टाकून देते. तर तेल आपलं चांगलंच तापलेलं आहे, जिरं तडतडलं तर आता मी याच्यामध्ये कांदा टाकते, व्यवस्थित होऊ द्यायचं. तर तेंडव्याची भाजी खायला एक नंबर लागते चवीला. तर माझ्या घरामागच वेल आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे समोर. तर शहरामध्ये विकायला राहते, खेड्यामध्ये गावातनीच राहते तेंडव्याची वेल भरपूर. तर हे लाल तिखट, थोडीशी हळद, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, असं फिरून घ्यायचं, व्यवस्थित होऊ द्यायचं थोडं. टमाटर, तर अर्धा टमाटर घेतलाय मी. तर साधी सिंपलच भाजी मस्त लागते टेंडव्याची, रस्स्याची पण होते, पण मी तुम्हाला सुकी दाखवत आहे आज. तर एक वेळ सुकी करून खाऊन बघा आणि मुलांच्या डब्यावर देण्यासाठी शाळेमध्ये खूप छान आहे, मुलं आवडीनं खातील. आणि शेतामध्ये ओर म्हणजे आपण जर वरण टाकलं असेल तर त्याच्यासोबत तोंडी लावायला एक नंबर लागते ही भाजी. तर थोडंसं अर्धी वाटी थोडीशी बेसन घेतलंय मी, जास्त नाही टाकायचं. आणि कस्तुरी मेथी, हे व्यवस्थित असं उद्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी घेते टेंडोळे टाकून. तर हे मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवायला ठेवले आहे की टेंडोळे असे असतात म्हणून, तुम्हाला माहीतच आहे, पण कुणाला माहीत नसते म्हणून दाखवायला ठेवले आहे. हे कापण्याच्या आधीच मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता सुकवून घेतले, व्यवस्थित सुकलेले आहे. तर हे बघा, मस्तपैकी आपली टेंडोळ्याची भाजी आता तयार होणार आहे.
तर याच्यावर मी आता झाकण ठेवून देते. पाच दहा मिनिटात आपली भाजी तेंडव्याची भाजी शिजून तयार होणार आहे. तर झाकण ठेवायचं नाही, अधून मधून फिरवत राहायचं, पाहत राहायचं, नाही तर बुडायला लागण्याची शक्यता असते. तर याच्यावर मी झाकण ठेवून देते आता. तर याच्यावर आता मी झाकण ठेवते. तर असं दोन दोन मिनिटांनी, एक मिनिटांनी, दोन मिनिटांनी असं परतत राहायचं, खाली बुडायला लागणार नाहीत. त्याला चुलीतला जाळ व्यवस्थित लावून घेते. तर आपली चूल आता झाली आहे चांगली. तर उद्या मी सारून घेणार व्यवस्थित. पाणी गिनी उघडलेलं आहे, आता सगळं कोरडं वातावरण आहे, बघू शकता. आपली तुळस पण हिरवीगार झालेली आहे. थोडासा पाण्याने विराम दिला आहे, पण शेतकऱ्यांना आता पाण्याची आवश्यकता आहे. आठ दिवसच पाणी आलं नाही, पण पाण्याची आवश्यकता भासलेली आहे पिकांसाठी. आता शेंगा म्हणजे शेंगा आता पकत आलेल्या आहे ना, तर पकण्यासाठी पाणी पाहिजे सोयाबीनच्या शेंगांना. तर एक मिनिट झालेला आहे, झाकण काढते. हे बघा, झाकणाने याला पाणी सुटलंय थोडासा, फिरून घेते आणि नंतर झाकण ठेवून देते. जास्तीत जास्त दहा नाही तर पंधरा मिनिटात आपली भाजी शिजून तयार होणार आहे. तर आता पाच सहा मिनिटं झालेले आहे. तर मी आता झाड झाकण काढून बघते झाली की नाही म्हणून बघते. व्हायचीच आहे, त्याला आणखी पाच सहा मिनिटं लागतील व्हायला. तर हे बघा, मस्तपैकी भाजी आपली टेंडोळ्याची आता तयारच होणार आहे. अशापैकी नक्की ट्राय करून बघा, खायला जबरदस्त होते. तर आणखी झाकण ठेवून देते मी. तर आपली टेंडोळ्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर याला मी एका प्लेटीत काढून घेते. हे बघा, मस्त दिसत आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटले. तर तुम्हीही बनवून बघा, एक पोळीच्या जागी दोन पोळी खासान. अशा नवनवीन याला गावरानी रेसिपीच म्हणता येईल. आणि तुम्हाला माहित आहे याच्यामध्ये फार असे गुणधर्म असतात.
तर हे बघा, आपली मस्तपैकी रेसिपी बनून तयार झालेली आहे. तर याला असे बाय साजे साईडने मी ठेवते टेंडोळे. हे बघा, याचं साधा आणि सिंपल अशी मी याला डेकोरेट करते. नाही, मंदात नाही ठेव. हे बघा, तर या मग जेवायला.
घे.
तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.